शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे बावीस मार्च दोन हजार चोवीस. तर आज आपण हिमाचल प्रदेशमध्ये आलो असता आलो आहे. तर या ठिकाणी आपण सफरचंदच्या बागा बघितल्या. तर माझ्या पाठीमागे तुम्ही ज्या बाग बघताय तर हे आता सध्या रेस्ट पिरियड इथला चालू आहे. आणि आपल्या ठिकाणी आपल्या भागात जे हॉट क्लायमेटमध्ये सफरचंद येतं मग त्यामध्ये हरिमन नव्याण्णव असू द्या, अण्णा असू द्या, गोल्डन डॉर्सेट असू द्या, बऱ्याच व्हरायटी ज्या मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात जिथं टेम्परेचर चाळीस बेचाळीस पंचेचाळीस असते त्या ठिकाणी पण लागवड केली जात आहे. आणि लागवड करत असताना आता आपल्याला लागवड केली पण ॲक्च्युली सफरचंदचं झाड दिसतं कसं किंवा होतं कसं किंवा ते छाटणी कशी असते ते प्रॅक्टिकल गोष्टी कोणाला माहीत नाहीत, तर त्यासाठी ते दाखवण्याचा प्रयत्न आज आपण इथं करतोय. तर ही जी नवीन झाडं आता तुम्ही बघताय, ही जी मोठी झाडं आहेत ही जुनी मोठी झाडं आहेत सफरचंदची, ही अशा पद्धतीनं इतकी मोठी होतात. आणि आता सध्या त्याची छाटणी वगैरे करून त्याला खाली बोर्ड पेस्ट वगैरे लावलं आहे, चुना मोरचूद, आणि त्याच्या खालच्या बाजूला पूर्ण खत टाकून वगैरे कुदळून घेतल्यासारखं आपण जसं डाळिंब बागेत घेतो त्या पद्धतीनं घेतलेलं आहे. तर झाडा स्ट्रक्चर कशा पद्धतीनं बनवलं जातं आता तुम्ही जर बघितलं खोडापासून ज्या साईडला ब्रँचिंग आहेत आणि त्या साईडच्या ब्रँचिंगसुद्धा कट करताना अशा पद्धतीनं लहान लहान त्याला फांद्या ठेवून कट केली. जस ज्या पद्धतीनं आपण सीताफळ किंवा आपल्या डाळिंबाची छाटणी करतो त्याच पद्धतीनं ही छाटणी ही झाडाची केली जाते. आणि नोव्हेंबर महिन्यात फळ असतात इथं असं मला आता इथल्या शेतकऱ्यांनी सांगितलं. तर अशा पद्धतीनं तुमच्या लक्षात येईल की सफरचंदची झाडं कशा पद्धतीनं वाढतात किंवा केवढी मोठी होतात. सफरचंद आपण खातो पण ते झाड ॲक्च्युली कोणाला माहीत नसतात, त्यासाठी ही आपला प्रयत्न आहे. कारण आपण नेहमीच शेती आणि शेती रिलेटेड व्यवसायाबद्दल नवीन नवीन माहिती टाकत असतो. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. कारण की आपल्या भागात ज्या सीताफळी लागवड केली आहे लोकांना माहीत नाही, फक्त लावून सोडलं आहे. आणि त्याच्या ज्या साईडच्या ब्रँचिंग आल्या आहेत त्या खूप जास्त लांब लांब अशा सीताफळ झाडासारख्या उंच वाढलेल्या आहेत. तर इथं तुम्हाला हे स्ट्रक्चर बघितल्यानंतर लक्षात येईल की ते झाडाची स्ट्रक्चर कसं आपलं आपण ठेवलं पाहिजे. तर हे झाड लावल्यानंतर मला वाटतंय इथून लावल्यानंतर हा इथं पहिला कट मारला आहे. कट मारून त्याच्या साईडला ह्या तीन चार ब्रँच घेतले आहेत, त्या ब्रँच पण नंतर परत इथे कट मारलेला दिसतोय, इथं परत कट मारलेला आहे. म्हणजे एक ब्रँच अशी वर न जाता त्याला आडव्या ब्रँच आडवी फूट काढली आहे आणि अशा पद्धतीने त्याला खत वगैरे घालून रिंग पद्धतीनं खतं घालून सध्या ठेवले आहेत. तुम्ही झाड बघा, तर आपला नक्कीच प्रयत्न असेल एकदा ज्यावेळेस झाडं फळावर असतील त्यावेळेस पण आपल्याला सफरचंदची झाडं कशी दिसतात किंवा त्याला फळ नक्की कोणत्या फांदीला येतं, कसं येतं, एका ठिकाणी एक एक फळ येतं, दोन दोन येतं की घसानं येतात, हे सगळं दाखवायचा आपला नक्की ते प्रयत्न असेल. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नक्की त्याबद्दल माहिती मिळेल. धन्यवाद. आणि लागवड अंतरच जर बघायचं झालं तर आता तुम्ही जर बघितलं ही झाडं किती मोठी होतात आणि कशी मोठे होतात त्या पद्धतीने लागवड अंतर आता आपल्या भागात बरेच जण हाय डेन्सिटी पण करत आहेत, कोण पाच फुटावर कोण सहा फुटावर. तर नक्कीच लागवड अंतर पण थोडं लांब ठेवायला ठेवणं गरजेचं आहे. आता ही जर लागवड बघितली, ही जवळजवळ आठ आठ फुटावर इथली झाडं लावली आहेत. जुन्या बागेतच त्यांचं नवीन बाग परत त्यांनी तयार केली आहे. तर सर्वसाधारण आठ बाय आठ ही अशी इथं लागवड केलेली आहे. धन्यवाद.